अंमली पदार्थांचे सेवन रोखा आणि शारीरिक सुदृढता राखा या उद्देशाने नागपूर शहर पोलीस आयुक्तालयामार्फत Tiger Run, Run for Drugs, Run for Life या मॅरेथॉनचे भव्य आयोजन करण्यात आले. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतनं साकारलेल्या या स्पर्धेला त्यांनी स्वतः हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. या स्पर्धेत एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा चार गटांचा समावेश होता. विशेष म्हणजे या मॅरेथॉनमध्ये केवळ वरिष्ठ पोलीस अधिकारी किंवा अंमलदारच नाही, तर त्यांचे कुटुंबीय आणि नागपूरकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस मुख्यालय येथून सुरू झालेली ही धाव विविध मार्गांवरनं फिरून पुन्हा मुख्यालयात उत्साहात संपन्न झाली. नागपूरला ड्रग्ज मुक्त आणि फिट बनवण्याकरिता पोलीस आयुक्तांनी उचललेले हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे.
आज आपण एक दुसरा एडिशन होता टायगर रनच्या आणि याच्यात मोठी संख्यामध्ये लोक आलेले आहे आणि याचे जे हेतू आहे ऑपरेशन थंडर, याच्यात आपण ड्रग्सच्या विरुद्ध काम करतो आहे आणि आज जवळपास सोळा सतरा हजार लोकांनी याच्यात भाग घेतलेला आहे. याच्यात तीन कारवाई आहे.
You've got a lot of places जहाँ ऑलरेडी टाइगर रन लिखा है, यहाँ पर ऑपरेशन थंडर लिखा है.
आपण दिवस रात्र याच्या मागे आहे आणि या शहराला आपण ड्रग फ्री करायचे आहे आणि मागील जवळपास दीड एक वर्षामध्ये आपण जवळपास वीस एक पंधरा ते वीस कोटीच्या मुद्देमाल आपण हे केलेला आहे जप्ती आणि ती कारवाई आमची चालू आहे आणि जे भौतिक म्हणजे हे चालू आपण ठेवणार आहे आणि हे आपण चालू वाढते.
Click those pictures, post them on social media. Do not forget hashtag Operation Thunder आप लिखें. Do not forget, अगर आप टैग करना चाहें तो आप नागपुर पुलिस को टैग भी कर सकते हैं, because obviously they can reshare your post. और अगर आप थोड़ी देर में इनफैक्ट थ्रेड्स पर मौजूद हैं, so we'll take you live there और जैसे ही इनफैक्ट सी पी सर वहाँ पर.